महाराष्ट्राचं आराध्य दैवत, आपल्या सर्वांची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना गेल्या काही दिवसापूर्वी RAHURI शहरामध्ये झाली होती. आज जवळपास घटनेला 12-13 दिवस उलटून गेलेले आहेत, सुमारे 2 आठवडे झालेले आहेत. तरी देखील <clears throat> छत्रपतींचा हा अवमान हा नेमका कोणी केला, याच्या मागे कोण आरोपी आहेत, याचा अजून देखील तपास लागत नाही. खरं आमच्या सर्वांच्या सहनशीलतेचा आता अंत होत आहे. घटना घडली त्यावेळेस मी परदेशामध्ये होतो. इथं आल्यानंतर मी खासदार साहेबांना भेटून पोलिसांना विनंती केली की तपास लवकर लावा. त्यालाही आता 2-3 दिवस झाले, परंतु अजूनही पोलीस जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची, पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपीपर्यंत पोहोचू शकत नसतील तर आता तमाम आमच्या शिवप्रेमींची त्या ठिकाणी आता सहनशीलतेचा अंत होत आहे. आणि म्हणून पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, तात्काळ आरोपींना शोधावं, या मागणीसाठी येत्या 14 तारखेपासून मी शनी चौकामध्ये उपोषणाला बसणार आहे. आणि व्यापाऱ्यांना खरं बंदचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही स्वतः आत्मक्लेश आंदोलन करणार आहोत. मी स्वतः शनी चौकामध्ये 14 तारखेला उपोषणाला बसणार आहे आणि या आरोपींना लवकरात लवकर पोलिसांनी 14 तारखेपर्यंत आम्ही मुदत दिलेली आहे, तोपर्यंत तात्काळ ह्या आरोपींना अटक करावी, वेगानं तपास फिरवावा, तपासाची चक्र फिरवावीत. पोलिसांकडच्या सगळ्या माहिती असतात, गुप्त माहिती असतील, काय असतील, याच्या माध्यमातून खरं अशा आरोपींना आतापर्यंत अटक होऊन कोर्टासमोर जायला पाहिजे होतं, पण अजूनही हे न झाल्या कारणाने आम्ही 14 तारखेला शेवटी आता उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. 14 तारखेला सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून त्यांचं दर्शन घेऊन, ज्यांनी या देशाचं संविधान निर्माण केलं अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेऊन आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसणार.